फ्रेंड, मी विनोद स्वागत करतोय तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे V Vlog. तर आज आम्ही चाललेलो आहे स्वामींच्या मठामध्ये पळसदरीला. ते बघा काय काय होतंय, असंच तुम्ही व्हिडिओजला कंटिन्यू करा, ठीक आहे. चला मग बघूयात पुढे काय काय होतंय ते. Stay tune. चला. तर कुठं जायचं असेल तर फाटक पडलेलं असतं आणि अशा ट्रेनचं दर्शन करायला भेटतं आपल्याला दरवेळेस. तर समोर बघू शकता तुम्ही, या डोंगरामागे ना एक डॅम आहे, ठीक आहे. तो पण मी तुम्हाला दाखवेल कधीतरी कुठल्या तरी व्लॉगमध्ये, ठीक आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता पाच किलोमीटर पळसदरी आहे आणि तिकडेच आपलं स्वामींचं मठ आहे. मित्रांनो बघा आता प-, पाऊस पहिलाच ब्लॉग आहे आपला आणि पावसाने पण आता हजेरी लावलेली आहे. एकदम जोरात पाऊस पडत आहे. तुम्ही बघू शकता इथं सगळेजण थांबलेले आहेत पावसामुळे. पावसाचे दिवस नसताना पण पाऊस पडतोय, काय कळत नाहीये. ठीक आहे, तर आता आम्ही इथं थांबलोय. तुम्ही ब-, हे बघा पाऊस कसा जोरात पडतोय ते तुम्ही बघू शकता. जर तुम्ही बाय रोड आलात ना कर्जत वरून किंवा मुंबईवरून येतात ना, तर तुम्ही तुम्हाला हे सगळं निसर्ग बघायला भेटतो. जरा निसर्ग बघा तुम्ही कसं वाटतंय ते. आणि खूप चांगलं वातावरण आहे इकडं. आणि शनिवार रविवार जर तुम्ही विचार करत असाल ना यायचं, तर मला तरी वाटतंय तुम्ही शनिवार रविवार वगळून यायचा. कारण की काय होतं माहितीये का, शनिवार रविवारी आमच्याकडे खूप ट्रॅफिक असते, खूप म्हणजे खूपच. जर तुम्ही कार घेऊन आलात तर तुम्ही दोन तास तर ट्रॅफिक मध्येच अडकून जाणार. इथे बाजूला रस्त्यावरच खेकडी आणि मासे वगैरे पण तुम्हाला भेटतील घ्यायला, ठीक आहे. आता पुढे गेल्यावर बघा इथे एक कमान आहे, त्या कमानीमधूनच स्वामी समर्थांच्या जे मठ आहे तिकडे जायचा रस्ता आहे, ठीक आहे. आता मी तुम्हाला दाखवतो, तिकडे पटापट निघतो. तर इथे गेल्यावर दिसलं की आज शनिवार असून सुद्धा गर्दी भरपूर होती, म्हणजे खूपच गाड्या लागलेल्या.
गर्दी बघा गर्दी.
अ, गुरुवारी जास्त गर्दी असते, पण, अ, शनिवारी सुद्धा एवढी गर्दी असेल वाटलं नव्हतं. तर तुम्ही बघू शकता इथे ना चपलीचं स्टँड आहे लेफ्ट साईडला, तुम्ही स्टँडवर चप्पल काढू शकता, ठीक आहे. त्याचा टेन्शन नाही इथे काय. तिथे ना
दीदी बघू इकडं.
लाईट बंद कर.
चल दीदी.
ते इथे स्टार्टिंगमध्येच आहे ना, तुम्ही स्वामी समर्थांसाठी जे जे हवं आहे ना, म्हणजे फूल वगैरे, जे हार वगैरे असतील, अगरबत्ती असेल, काय असेल ना, तुम्ही इथून घेऊ शकता आणि ते स्वामी समर्थाच्या इथे जाऊन अर्पण करू शकता.
चल.
बघा, बघू शकता तुम्ही गर्दी इथे. आज शनिवारचा दिवस आहे. इकडे तुम्हाला काय दान वगैरे करायचं असेल तर ते करू शकता तुम्ही. ठीक, कसं वाटतं इथे येऊन? वातावरण एकदम मस्त आहे, पण इकडे एकदम छान वाटते. इथे बघू शकता तुम्ही स्वामींचं आहे ना, अं, येऊन आता पंधरा वीस मिनिटं होत आलेली आहेत आणि बघा, बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे इथे. बघा बघा ते आहे. तरी आज गुरुवार नाही तरी पण आज शनिवार असून पण इथे खूप गर्दी आहे. आणि आमचा आता अर्धा तास होत आलेला आहे, आम्ही अजून लाईनीमध्येच आहेत. आता ही शेवटची लाईन आहे, इथून आता पुढे गेल्यावर आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करायला मनाई आहे, पण तरी पण आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू बरं. तर असेच जॉईन राहा व्हिडिओला. हे गुरुकक्ष आहे, आता इथून एंट्री होईल आता. ठीक आहे, इकडे बघू शकता तुम्ही स्वामींचा जप चालू आहे. इथून पुढे मी आहे ना अशीच लपून लपून सगळे व्हिडिओ काढत होतो, जेणेकरून त्यांना पण कळू नये की मी व्हिडिओ काढतोय. तरी पण मी एक रिस्क घेऊन व्हिडिओ काढत होतो. म्हटलं बघूयात चला, एवढं तरी तुम्हाला दाखवण्यासाठी तर घ्या घ्यायलाच पाहिजे रिस्क. इथे आम्ही दर्शन घेतलं आणि मग पुढे निघालो. पुढे स्वामींचे मेन मूर्ती आहे, आपल्याला बघायला भेटेल आता. तर ही बघा, ही मेन मूर्ती आहे. इथे तुम्ही आहे ना जे काय फुल वगैरे घेतलं असेल ना ते अर्पण करू शकता तुम्ही स्वामींना. चला आता आतमध्ये आहे ना व्हिडिओ वगैरे काढून देत नाही, ते सेल्फी वगैरे काढून देत नाही स्वामी समर्थांच्या मूर्ती सोबत. तर मी ट्राय केलं, जेवढं तुम्हाला दाखवू शकलो तेवढं दाखवलं आहे. थोडं लपून लपून का होईना पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. ठीक आहे, तर बघा तुम्हाला कसं वाटतंय. ठीक आहे, आता आपण एक काम करूयात, आता श्रींचं भोजन आहे. ठीक आहे, हे आज शनिवार आहे, तर आज किती वाजेपर्यंत, साडेबारा ते दीड वाजेपर्यंत श्रींचं भोजन आहे. तर ते आपण बघूयात कसं असतं ते, तुम्हाला दाखवतो मी पुढे कसं असतं. तर व्हिडिओला तुम्ही कनेक्ट राहा, ठीक आहे. इथे त्रिशा आम्ही सगळ्यांनी प्रसाद घेतला आणि प्रसाद एकदम मस्त होता. बुंदी आणि शेव होती, तर ते प्रसाद घेतलं, मस्त वाटलं जरा खाऊन. इथे आपण बसू पण शकतो. श्रींचा जप करत आपल्याला इथे बसायला जागा पण दिलेली आहे त्यांनी, व्यवस्थित एकदम पद्धतशीर आहे. आणि इथे तुम्हाला दे-, देणगी वगैरे द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. इथे महाप्रसादाकडे जायला रस्ता आहे आणि हे तुम्ही पूर्ण एकदम जवळून बघा काय टायमिंग आहे, कसं आहे ते. तर तुम्हाला महाप्रसाद करायचा असेल तर या टायमाची, या टायमाला तुम्ही या.
नाही, गुरुवार, शुक्रवार, गुरुवार, रविवार आणि शनिवार.
तुम्ही इथलेच का?
ना पौर्णिमेला. बेगरवाडीत नाही, आनंदवाडीत.
कुठे? आनंदवाडी. बघू शकता एकदम पद्धतशीर वाढायला. तर ताट इथे बघा तुम्ही, महाप्रसादामध्ये ताट एकदम स्वच्छ करून देतात. त्याच्यानंतर इथे जिलेबी, आज महाप्रसादामध्ये जिलेबी होती. त्याच्यानंतर राईस, दाल आणि फ्लॉवर मटर बटाट्याची भाजी होती. आणि इकडे पापड पण घेतलेले, लोणचं, पुढे मीठ पण आहे, पण आपल्याला घ्यायचं असेल तर घेऊ शकतो. उगाचच घेऊन आपण वेस्ट घालवण्यापेक्षा नाही घेतलेलं बरं. काय असं आहे का? एक काम कर ना, ए बाई इथे बस, मी पलीकडच्या साईडला बसतो. इथे बस तिकडं. हे ना, अं, जेंट्सचं वेगळं आहे आणि लेडीजचं वेगळं आहे. तर इकडे बघा, त-, त्रिशा आणि रेश्मा पण बसलेली आहे लेडीजच्या ह्याच्यामध्ये, आणि मी इकडे बसलो आहे. ठीक आहे, जेव्हा बघू शकता तुम्ही. दीदी मस्त आहे का? दीदीने तर जिलेबीच घेतलेली आहे पहिला, त्रिशाने पहिले जिलेबी घेतलेली आहे. चल दीदी.
इथे ही पद्धत आहे की आपण जर जेवण झालं ना की स्वतःच आपलं ताट धुवायचं असतं आणि जे कलेक्ट करतात ना त्यांच्याकडे द्यायचं असतं पूर्ण स्वच्छ करून.
चल पुढे.
तुम्ही बघू शकता हे कलेक्ट करतात इथे, त्यांना आपल्याला द्यायला लागतं स्वच्छ करून.
दे त्यांना दे. ये
जेवण झाल्यावर आता त्रिशाला मोकळी जागा भेटली तर तिला मग धावायचं कोणी सांगायलाच नको, मग तिला फक्त धावायचंच आहे, खेळायचं आहे मग फक्त. मग इकडे ती थोडीशी खेळली, थोडीशी धावली, त्याच्यानंतर मग आम्ही इथून निघालो.
पकड हिला. पकड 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 पकड. Hello hello.
दर्शन पण एकदम छान झालेलं आहे आणि महाप्रसाद पण छान झालं. ॲक्च्युअलमध्ये आम्हाला माहीत नव्हतं का महाप्रसाद पण असतं या टायमाला, आम्हाला वाटलं गुरुवारी वगैरे असतं, पण आज शनिवार असताना पण होता महाप्रसाद, तर आम्ही महाप्रसाद पण घेतला. खूपच छान, चव पण एकदम मस्त होती, एकदम मस्त झालेला आहे महाप्रसाद वगैरे. चला तर आता आम्ही निघतो. आता पावसाचं वातावरण पावसाचं वातावरण झालंय आता भरपूर. तुम्ही बघा का वातावरण किती छान आहे ते बघा. पावसाचं वातावरण झालंय ना आता. आता बघूयात, लवकरच आपण निघूयात. पाऊस जरासा थांबलाय तर ठीक आहे, मला वाटतं पाऊस जोराचा येणार आहे आता, तर आपण निघू इथून. ठीक आहे, तुम्ही व्हिडिओला कनेक्ट राहा, बघूयात अजून पुढे पुढे काय होतंय ते. चला बसा. मित्रांनो, मी आता घरी आलेलो आहे. का काय झालेलं आहे माहिती आहे का, पाऊस खूप जोराचा पडायला लागलेला. मी तुम्हाला आहे ना ॲक्च्युअलमध्ये पळसदरीचा डॅम दाखवणार होतो, पण मी तिथे गेलो आणि पाऊस खूप जोरात पडत होता, त्याच्यामुळं मी काय व्हिडिओ वगैरे काढली नाही, शूट वगैरे काय केलं नाही, थोडंसं थांबलो आणि निघून आलो परत घरी. ठीक आहे, तर आता मी हा व्लॉग इथेच एंड करतो. असेच जर व्लॉग तुम्हाला बघायचे असतील ना तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि हा व्लॉग कसा वाटला ते पण मला सांगा बरं का. म्हणजे मी अजून व्लॉग करू शकतो, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ते तुम्हाला दाखवू शकतो. ठीक आहे, तर चॅन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि सांगा मला कसं वाटलं तुम्हाला हा व्लॉग. चला तर बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.